धामणगाव रेल्वे विधानसभा क्षेत्राचे काँग्रेस आणि पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या आघाडीचे उमेदवार, कर्तबगार, कार्यसम्राट, विकास पुरुष असलेले आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार प्राध्यापक वीरेंद्र भाऊ जगताप यांच्या या प्रचार सभेला उपस्थित महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी उद्योगमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब, मंचावर विराजमान पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे विदर्भाचे अध्यक्ष प्रवक्ते भाई चरणदासजी इंगोले, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष उके साहेब, काँग्रेसच्या नेत्या चारुलताताई टोकस, आपल्या नगर परिषदेच्या सन्माननीय अध्यक्षा, जिल्हा परिषदेचे सर्व सन्माननीय सदस्य, सभापती, मंचावर विराजमान तमाम नेते मंडळी आणि वीरेंद्रभाऊ जगताप यांना आशीर्वाद देण्यासाठी जमलेल्या माझ्या माता भगिनींनो, बांधवांनो, माझ्या तरुणांनो आणि बाबासाहेबांच्या बहादूर भीमा सैनिकांनो, वीरेंद्र भाऊंना आपण मतदान करावं ही सांगण्याची पाळी येणं हीच मोठी वाईट गोष्ट आहे. मला असं वाटलं होतं जे विकासाची कामं वीरेंद्र भाऊंनी या आपल्या मतदारसंघामध्ये केली, मग ते नांदगाव खंडेश्वर असेल, धामणगाव असेल, आमचं चांदूर रेल्वे असेल, तुम्ही सांगायला पाहिजे वीरेंद्र दादा आपण घरी बसा, निवडणूक आम्ही सांभाळून घेऊ. हे खरं पाहिलं तर या मतदारसंघातील तमाम जनतेने सांगायला पाहिजे होतं. पण आज हजारोच्या संख्येने आमच्या माता भगिनी, आमचे बांधव या ठिकाणी आलेत वीरेंद्र भाऊंना आशीर्वाद देण्यासाठी. आजच आपण ही निवडणूक जिंकली आहे असा विश्वास या ठिकाणी मला व्यक्त करावा वाटतो. मध्ये मध्ये घोषणा दिल्या की आमची लिंक तुटते, तेव्हा आजच्या ह्या अत्यंत मंगलमय प्रसंगी मला माहित आहे उशीर झाला आणि राणे साहेबांचा हेलिकॉप्टर आला तेव्हा हेलिकॉप्टर पाहायला तुम्ही सर्व पळाले तिकडे, जसं काय हेलिकॉप्टर पाहिलंच नाही. मला मोठं आश्चर्य वाटतंय. अरे आमचं स्वप्न आहे मोदी साहेबांसारखं स्वप्न नाही, अच्छे दिन आएंगे असं म्हटलं आणि महागाई वाढवून आमच्या तमाम देशातील महाराष्ट्रातील जनतेचा महागाईच्या खादीमध्ये लोटून टाकलं, खाईत लोटून टाकलं, आगीत लोटून टाकलं.
हे खोटं स्वप्न नाही. या Virendra Jagtap आमच्या मित्राने जे काम केलं, हा साधा सुद्धा माणूस नाही, सालकरी आहे तुमचा, सालकरी. हे सालकरी सांगितलं ना, वर्षभर एखाद्या शेतकऱ्याच्या शेतावर वर्षभर काम करतो सालकरी, आणि वर्षाच्या शेवटी मग त्याला त्याचं पारिश्रमिक देतो. आता नुसतं पारिश्रमिक देऊन चालणार नाही, तर बोनसही दिला पाहिजे, तुम्ही बोनसही दिला पाहिजे. ही निवडणूक Virendra Jagtap जिंकतील, पण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मताधिक्याने वीरेंद्र भाऊ विजयी झाले पाहिजेत असा निर्धार, अशी प्रतिज्ञा, असा संकल्प आजच्या प्रसंगी आपण करा. महाराष्ट्रामध्ये शिवबा, फुले, शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, भाऊसाहेब डॉक्टर पंजाबराव देशमुखांचं, अण्णाभाऊ साठेंचं, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं, संत गाडगे बाबांचं विचारांचं राज्य आपल्याला महाराष्ट्रामध्ये आणायचं आहे. आणि या देशाला ग्रहण लागलेलं आहे, ग्रहण लागलेलं आहे. भाजपाचं, RSSचं, बीजेपीचं, मोदीचं ग्रहण लागलेलं आहे. काल परवा चंद्राला ग्रहण लागलं, सूर्याला लागलेलं ग्रहण, चंद्राला लागलेलं ग्रहण 4-5 तासामध्ये सुटून जातं. पण या देशाला लागलेलं मोदीच्या रूपानं भाजपाचं RSSचं ग्रहण जर सोडवायचं असेल तर या महाराष्ट्रामध्ये पंजाचं बटन दाबून तो ज्या दिवशी दाबाल 15 ऑक्टोबरला, त्या दिवशी हा देश भाजप मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. भाजप मुक्त. ही निवडणूक साधी नाही आहे. विकासाच्या गोष्टी तर सर्व सांगितलं, काय काय केलं तुम्हाला चांगलं ठाऊक आहे. काही सांगायची गरज आहे का? वीरेंद्र भाऊनी अमुक केलं, तमुक केलं, इतकं केलं, सांगायची गरज आहे? अरे गावा गावामध्ये जमेल त्या पद्धतीनं हे पण स्वतःच्या सरकारसोबत भांडून देखील, लढाई करून देखील, मग ते सोपियाचा प्रकल्प असो, तो इंडिया बुल्स असो, भांडवलदार असो, त्यांच्याशी भांडून सरकारशी भांडायला मागे पुढे न पाहणार असा बहादूर गडी मिळणार आहे तुम्हाला? नाही तर चमचेगिरी करणारे लोक लई भेटतात, चाटुगिरी करणारे लोक लई भेटतात. पण माझ्या मतदारसंघाच्या विकासाची गंगा आली पाहिजे. माझ्या मतदारसंघातील सर्व जातीच्या, सर्व धर्माच्या जनतेचं कल्याण झालं पाहिजे, विकास झाला पाहिजे, प्रगती झाली पाहिजे. विकासाची गंगा माझ्या मतदारसंघातील गावागावात, खेड्यापाड्यात पोहोचली पाहिजे. बघा, आमच्या हिंदू बांधवांची नवरात्र, आमच्या हिंदू बांधवाचा दसरा सण, बौद्ध समाजाचा धम्मचक्र परिवर्तन आणि आमच्या मुसलमान बांधवांची बकरी ईद, किती सुंदर मेळ झाला.
हेच तर स्वप्न होतं ना आपल्या थोर पुरुषांचं, हेच तर स्वप्न होतं ना गांधीजींचं, हेच तर स्वप्न होतं ज्योतिबा फुल्यांचं, हेच तर स्वप्न होतं शाहूराजांचं, हेच तर स्वप्न होतं या देशाची राज्यघटना लिहिणाऱ्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे स्वप्न होतं या देशातील सर्व जातीच्या, सर्व धर्माच्या लोकांना या देशामध्ये सन्मानानं, स्वाभिमानानं, इज्जतीनं जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. या देशातील विषमता नष्ट झाली पाहिजे, भेदभावाच्या भिंती तुटल्या पाहिजेत आणि या देशामध्ये समतेचं, ममतेचं, बंधुत्वाचं, न्यायाचं आणि माणुसकीचं राज्य निर्माण झालं पाहिजे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेचं स्वप्न. आता या देशाची राज्यघटना नष्ट करून या देशामध्ये RSSची राज्यघटना आणण्याचा कट रचला जात आहे, कारस्थान रचलं जात आहे. पाहिलं असेल ना तुम्ही दसऱ्याच्या दिवशी? आजपर्यंत जेव्हापासून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, 26 जानेवारी 1950 राज्यघटना लागू झाली, तेव्हापासून अनेक प्रकारची सरकार, काँग्रेस आलं, सर्वांची सरकार आली. एवढंच काय, बीजेपीचं, अटल बिहारी वाजपेयीचं सरकार जरी होतं या देशामध्ये, तरी कोणत्याही सरकारनं RSSची रॅली कधी दाखवली नाही. RSSची रॅली दूरदर्शन राष्ट्रीय चॅनल, राष्ट्रीय चॅनलवर दाखवली. सर्व चड्ड्या चड्ड्या दिसल्या तिथे, चड्ड्या चड्ड्या, RSSच्या चड्ड्या. कधी पाहिलं तुम्ही यांची वाटचाल? आणि ह्या दूरदर्शनवर RSSची रॅली. आता हे दूरदर्शन RSS दर्शन होऊन गेलं, RSS दर्शन होऊन गेलं. हे चित्र बदलायचं आहे का? या दूरदर्शनवर मोदीच्या सरकारनं जे RSSच्या चड्ड्या दाखवल्या, तेव्हा मला आठवलं, आमच्या टीव्हीवर एक सिरियल यायची, मोगली सिरियल यायची, मोगलीची. जंगल जंगल फुल, जंगल जंगल पता चला है, जंगल जंगल बात चली है, पता चला है, चड्डी पहन के फूल खिला है, फूल खिला है, चड्डी पहन के फूल खिला है. अरे चड्ड्या घालणाऱ्या लोकांना, या देशाला माणुसकीचे कपडे ज्यांनी दिले, ज्या थोर पुरुषांनी दिले, त्यांना अर्ध्या चड्डीवर आणण्याचा प्रयत्न जर का तुम्ही केला तर वीरेंद्र भाऊ साहेब, प्राध्यापक राणे साहेब देखील तुम्हाला कदापि माफ करणार आहे, याची जाणीव तुम्ही ठेवली पाहिजे. आज तुम्ही छत्रपती शिवरायांचं नाव घेता, बघितलं ना मोठे मोठे फलक पाहिले, मोदी साहेबांचे फलक पाहिलेत, काय लिहिलं आहे? शिव छत्रपती का आशीर्वाद दो मोदी जी को साथ, असं लिहिलं आहे सगळीकडे. अगदी चांद्यापासून बांद्यापर्यंत त्या महाराष्ट्रात हिंडतो आम्ही, जिकडे गेलो तिकडे हेच पडलं, भाजपाचे फलक लागले, शिवछत्रपतीचा आशीर्वाद, मोदीजींना द्या तुमची साथ, अशा प्रकारचे फलक लागले. मला मोठं आश्चर्य वाटलं, याला वाटतं चोराच्या उलट्या बोंबा. अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत नगरीवर आक्रमण केलं, गुजरातच्या सुरत नगरीवर आक्रमण केलं, 12 वेळा सुरत नगरी लुटली, कशासाठी?
महाराष्ट्रामध्ये मराठी राज्याची स्थापना करण्यासाठी, मराठी राज्याची स्थापना करण्यासाठी ज्या शिवाजी महाराजांनी मराठी राज्याची स्थापना करण्यासाठी सुरत नगरीला लुटलं, 12 वेळा लुटलं, त्या गुजरातमध्ये हीच मंडळी शिवाजी महाराजांना लुटेरा म्हणतात. लुटेरा काय म्हणतात? लुटेरा, डाकू, चोर म्हणतात. ज्या शिवाजी महाराजांना लुटेरा म्हणतात, काल परवा लुटेरा म्हणत होते, आज त्या शिवबांचं नाव घेऊन मतांची भीक मागताना त्यांना शरम कशी वाटत नाही? हा प्रश्न आमच्या मतदारसंघातील महाराष्ट्रातील जनतेने त्यांना विचारला पाहिजे. गेले ना अमेरिकेत गेले, इकडे फिरून राहिले, तिकडे फिरून राहिले, अख्खा महाराष्ट्र पालथा घालून राहिले मोदी साहेब. कशा करता? मतांचा जोगवा मागण्यासाठी. तिकडे पाकिस्तानचं आक्रमण सुरू आहे, आमची सीमा धोक्यामध्ये आहे, आमच्या सीमेवर गोळीबार सुरू आहे, देशाचं रक्षण करणं बाजूला ठेवलं आणि मतांची भीक मागण्यासाठी महाराष्ट्रामध्ये एकदा शरम नाही वाटत तुम्हाला? काय मोठा आहे? मत मागणं मोठं आहे का देशाचं रक्षण करणं मोठं आहे? आणि या देशाची एकात्मता, देशाची अखंडता, या देशाची माणुसकी टिकवण्याचं काम ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेने केलं. आणि बाबासाहेबांनी सांगितलं, जोपर्यंत आकाशामध्ये चंद्र आणि सूर्य आहे, जोपर्यंत समुद्रामध्ये पाण्याचा शेवटचा थेंब बाकी आहे, तोपर्यंत माझ्या देशाचं स्वातंत्र्य, माझ्या देशाची एकात्मता, माझ्या देशाची अखंडता टिकली पाहिजे, माझ्या देशाची लोकशाही टिकली पाहिजे. हे स्वप्न बाबासाहेबांच्या राज्यघटनेचं स्वप्न. आणि देशावर आक्रमण सुरू आहे, गोळीबार सुरू आहे, त्यांना सोडून, देशाच्या सीमेचं रक्षण करणं सोडून मोदी साहेब फिरून राहिले इकडे तिकडे चोहीकडे. मोदी साहेब जिकडे तिकडे, आपण म्हणतो आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंद गडे, त्यांच्या आनंदी आनंद गडे तिकडे मरून राहिला आपला सैनिक, त्याचं काही घेणं देणं नाही. या देशाच्या संरक्षणाची फिकर ज्यांना नाही आहे, ज्यांना देशाच्या संरक्षणापेक्षा निवडणूक महत्वाची वाटते, देशाच्या रक्षणापेक्षा, भारत मातेच्या रक्षणापेक्षा ज्यांना महाराष्ट्रामध्ये येऊन मतांची भीक मागणं जास्त महत्वाचं वाटते, त्यांच्या हातामध्ये 15 तारखेला पंजाचं बटन दाबून भिकेचा कटोरा त्यांच्या हातामध्ये देण्याची तयारी तुम्ही सर्वांनी केली पाहिजे, अशी सर्वांच्या चरणी माझी विनंती. प्रश्न आहे वीरेंद्र भाऊ, आपल्या या मतदारसंघामध्ये काही, आपल्या या मतदारसंघामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये काही उलट्या काळजाचे लोक राहतात. सर्व धर्म समभाव या देशाचा आदर्श आहे. जगातील सर्व धर्म आमच्या देशामध्ये आहेत.
हजारो जाती आपल्या देशामध्ये आहेत. या सर्वांना जोडण्याचं काम या देशाच्या राज्यघटनेने केलं. आणि हाच आधार घेऊन, हा सिद्धांत घेऊन प्राध्यापक Virendra Jagtap आमचे बंधू आपल्या मतदारसंघामध्ये काम करताय. जिथे मुसलमानांच्या मशिदी असतील, कब्रस्तान असतील, त्यांचं सौंदर्यीकरण करण्याचं काम, आमच्या हिंदू बांधवांची मंदिर असतील त्यांचं सौंदर्यीकरण करण्याचं काम, आमच्या बौद्ध बांधवांचे बुद्ध विहार असतील, बाबासाहेबांचे पुतळे असतील, शाहू महाराजांचे पुतळे असतील, ज्योतिबांचे पुतळे असतील, अण्णाभाऊ साठेंचे पुतळे असतील, लहुजी वस्तादांचे पुतळे असतील, त्यांचं सौंदर्यीकरण करण्याचं काम वाईट आहे का सांगा बरं मला? सर्व धर्माच्या श्रद्धास्थानाचं सौंदर्यीकरण करणं, सर्व धर्माच्या श्रद्धास्थानांची देखभाल करणं, सुरक्षा करणं हे काही वाईट आहे का? मग वीरेंद्र भाऊनी केलं ते, तर आमचेच काही बेईमान लोक, उलट्या काळजाचे लोक, हे बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणारे हे बहुजन समाज पार्टीचे लोक, बहुजन समाज पार्टी बघा हे किती उलट्या काळजाचे लोक आहेत. वीरेंद्र भाऊने आपल्या मतदारसंघातील सर्व मंदिरांचं सौंदर्यीकरण, सर्व मशिदींचं सौंदर्यीकरण, कब्रस्तानाला सुरक्षा भिंती, बुद्ध विहाराचं सौंदर्यीकरण, पुतळ्याचं सौंदर्यीकरण केलं. त्याची पावती, चांगली पावती देण्याच्या ऐवजी हे भडवे गेले कोर्टामध्ये, तक्रार केली यांच्या विरोधात. हे आपल्या फंडाचा दुरुपयोग करून राहिले, आपल्या पैशाचा दुरुपयोग करून राहिले. ते खरं पाहिलं तर तुम्ही कोणत्याही पक्षाचे असाल, पण एखादा व्यक्ती, एखादा माणूस, एखादा नेता जर चांगला काम करत असेल तर कमीत कमी त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप तर दिली पाहिजे. पण ते न करता हे BSP वाले लोक तक्रार केली, आमच्या वीरेंद्र जगतापांची तक्रार केली, सरकारकडे तक्रार केली, कमिशनरकडे तक्रार केली, मुख्यमंत्र्याकडे तक्रार केली की हे अशा प्रकारचे मंदिर, मस्जिद, बुद्ध विहाराचं सौंदर्यीकरण करतायत, कुठं करतायत, यांच्यावर कारवाई करा, अशा प्रकारची तक्रार केली. पटते का तुम्हाला? अशी ही मंडळी, उलट्या काळजाची मंडळी, यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे. आणि भाजपावाले, दूरदर्शन ज्यांना पाहिलं ते चड्डीवाले, ते भाजपावाले, हे स्वतःच्या पक्षापेक्षा बहुजन समाज पार्टीचा जास्त प्रचार करतात. स्वतःच्या पक्षापेक्षा ते बहुजन समाज पार्टीचा जास्त प्रचार करतात. कारण काय, बहुजन या वीरेंद्र जगतापांना मिळणारी जी मतं आहेत ती मतं तोडायची, फोडायची, दुसरीकडे जायची, म्हणजे यांचं रान मोकळं, यांचं रान मोकळं, बीजेपीचं रान मोकळं. अशा प्रकारचं दुटप्पीपणा करणाऱ्या मंडळीपासून आपण त्यांना धडा शिकवणार की नाही, हा प्रश्न आहे. हा ही लढाई साधी नाही आहे.
भाजपाचा राष्ट्रीय अध्यक्ष आपल्या अमेरिकेला जाऊन आले ना, आपले मोदी साहेब अमेरिकेला गेलेच, आता अमेरिकेतून परत आले तर उद्या आपल्याकडे येणार आहे इथे आपलं तोंड दाखवायला. मुखवटे मुखवटे, निवडणुकीमध्ये किती मुखवटे घातले होते पाहिलं असेल टीव्हीवर, मोदीचा मुखवटा, सर्वांनी मोदीचे मुखवटे घातलेले. हे मुखवटा असलेले चेहरे, असली चेहरा. अरे जमाने में ऐसे कई नादान होते हैं, वहां ले जाते हैं कश्ती जहां तूफान होते हैं, जहां तूफान होते हैं. और या तुफानातून या देशाचे स्वातंत्र्य मिळवलं, गुलामगिरीतून देशाचं स्वातंत्र्य मिळवलं. तुफानात फसलेली आमच्या देशाच्या स्वातंत्र्याची नौका बाहेर आणली. स्वातंत्र्याच्या समुद्रामध्ये आज आमची नौका फिरत आहे. अशी मंडळी आले अमेरिकेतून. अमेरिकेत गेले तर काय केलं त्यांनी? अमेरिकेत गेले तर त्यांनी अमेरिकेच्या लोकांना सांगितलं, उद्योगपतीला सांगितलं, या भारतामध्ये या, भारतामध्ये उद्योग उघडू नका, गुजरातमध्ये उद्योग उघडा. गुजरातमध्ये बुलेट ट्रेन कुठे दिल्लीपासून मुंबईपर्यंत पहिले आला पाहिजे की नाही? मुंबईतून पहिले आले, देशाची आर्थिक राजधानी मुंबई आहे, तर दिल्लीपासून मुंबईच्या ऐवजी पहिली बुलेट ट्रेन त्यांनी सुरू करायचा निर्धार केला. कुठून? दिल्लीपासून अहमदाबादपर्यंत, सर्व गुजरातमध्ये, सर्व गुजरातमध्ये, सर्व गुजरात, सर्व विकास गुजरातमध्ये. प्रश्न हा पडतो की नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान आहेत की गुजरातचे पंतप्रधान आहेत? हा प्रश्न विचारला पाहिजे ना. मग गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून राहायला पाहिजे होता ना, एवढाच होतं तुम्हाला तर. तिथे गेलेत आणि गांधीजींच्या नावानं टाहो फोडला, गांधीजींचा उदो उदो केला, जय जयकार केला. मला मला आश्चर्य गांधीजींच्या, राणे साहेब तुम्ही पाहिलं असेल, गांधीजीचा उदो उदो केला. अरे ज्या तुमच्या लोकांनी गांधीजीच्या छाताडामध्ये गोळी घालून गांधीजीचा मुर्दा पडला, आज गांधीजीचं नाव घेताना तुम्हाला शरम वाटत नाही? हेच गांधीजीचे मारेकरी उद्या येऊन राहिले इथे, हेच गांधीजीचे मारेकरी उद्या येणार आहे त्याच ठिकाणी. सांगा ना त्यांना, विचारा त्यांना, अरे तुम्हाला काय अधिकार आहे गांधीजीचं नाव घेण्याचा? काय अधिकार आहे? या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची राज्यघटना लिहिली म्हणून चहा विकणारा नरेंद्र मोदी या देशाचा पंतप्रधान झाला. चहा विकणारा नरेंद्र मोदी या देशाचा पंतप्रधान झाला, पण एका शब्दाने कधी बाबासाहेबांचा उल्लेख त्याने अमेरिकेमध्ये केला नाही, नाही केला. बराक ओबामानी केला, पण मोदी साहेबांनी नाही केला. आणि हे अमित शहा साहेब भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष महाराष्ट्रामध्ये आले.
बांद्र्याच्या मातोश्रीच्या उद्धव ठाकरे साहेबांच्या घरी मातोश्रीवर गेले, भेटण्यासाठी गेले. तिथून निघालेत आणि दादरला शिवाजी पार्क आहे, त्या शिवाजी पार्क मध्ये कैलासवासी बाळासाहेब ठाकरेंची समाधी आहे, स्मृतीस्थळ आहे. तिथे जाऊन अभिवादन केलं, वंदन केलं, मला फार बरं वाटलं. शेवटी बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्राचे नेते होते. शिवाजी पार्कला जाऊन त्यांना अभिवादन केलं, त्यांच्या स्मृतीला अभिवादन केलं, मला फार बरं वाटलं. पण त्या शिवाजी पार्कला बाळासाहेब ठाकरेंच्या समाधीपासून बाजूलाच एका हाकेच्या अंतरावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चैत्यभूमी आहे. 6 डिसेंबरला संपूर्ण जगभरातून लाखो लोक तिथे जातात. मोदी साहेब, शहा साहेब तिथे नाही जाऊ शकले, बाजूला नाही गेले, बाबासाहेबांच्या समाधीवर दोन श्रद्धेची फुलं नाही चढवू शकले. आणि दुःख या गोष्टीचं वाटतं, हे सर्व करताना आमचे रामदास आठवले साहेब त्यांच्यासोबत होते. ठीक आहे, अमित शहा साहेब विसरले ते समजू शकतो, कारण ते विसरतातच. ज्यांनी उपकार केले त्यांना विसरण्याची सवयच आहे. या देशाच्या स्वातंत्र्याचं युद्ध आपण लढलो, रक्त आम्ही सांडवलं, कुर्बानी आम्ही दिली, प्राण आम्ही दिले आणि स्वातंत्र्य हे भोगून राहिले. घर आम्ही बांधलं आणि घुसले हे लोक, हे घुसखोर लोक. पुन्हा आम्ही बांधले, चालून हे लोक राहिले. धरणं आम्ही बांधले तर पाणी ते लोक पिऊन राहिले. अशी सगळी परिस्थिती आहे. मित्रांनो, आम्हाला वाईट या गोष्टीचं वाटलं की अमित शहा साहेब विसरले असतील, चैत्यभूमीला जाऊन बाबासाहेबांच्या समाधीवर श्रद्धांजली अर्पण करा विसरले, समजू शकतो आपण. पण बाजूला आमचे रामदास आठवले साहेब होते, त्यांनी सांगा, मोदी जी आपने बाला साहब ठाकरे को अभिवादन कर लिया, बाजू में बाबा साहब की चैत्य भूमि है, वहां पर चलकर उनको भी आप वंदन कर दीजिए. असं नाही म्हणाले. दुश्मनों ने तो दुश्मनी की, मगर इन दोस्तों ने भी क्या कमी की, दोस्तों ने भी क्या कमी की. कारण असं म्हणाले असते तर मोदी साहेबांनी त्याला मंत्रिमंडळात मंत्री बनवलं नसतं. लाल दिव्याच्या गाडीसाठी संपूर्ण समाजाचा सन्मान, या देशाचा सन्मान, या देशाचा स्वाभिमान गहाण ठेवणारी माणसं जिथे असतात तिथे या देशाचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. या देशाला सत्यानाशापासून वाचवायचा आहे. ही विधानसभेची निवडणूक साधी नाही माता भगिनींनो, साधी नाही आहे. या देशाची लोकशाही, या देशाची राज्यघटना, देशाच्या लोकशाहीचं रक्षण आपल्याला करायचं आहे. हुकुमशाहीच्या दिशेनं वाटचाल सुरू आहे मोदी साहेबांची, कारण राज्यघटना नष्ट झाली, लोकशाही मरून जाईल. आणि लोकशाही मेली या देशामध्ये RSS भाजपच्या रूपानं, मोदीच्या रूपानं हुकुमशाही पैदा झाल्याशिवाय राहणार नाही, लोकशाही जाईल.
तर हुकुमशाही येईल, हुकुमशाही येईल तर स्वातंत्र्य जाईल आणि स्वातंत्र्य गेलं तर या देशाच्या नशिबी गुलामगिरी आल्याशिवाय राहणार नाही. 150 वर्ष संघर्ष केला या देशाला गुलामगिरीतून नष्ट करण्यासाठी, सोडवण्यासाठी. पुन्हा या देशामध्ये वर्णवादाची, जातीवादाची, सांप्रदायिकतेची गुलामगिरी लादण्याचा प्रयत्न मोदीचं.